तर नमस्कार मंडळी, माझं नाव ऋषिकेश भोसले. आज आम्ही तुमच्यासमोर सर्वांसाठी स्वच्छता हे नाटक दा- प्रसारित करणार आहोत आणि या नाटकामध्ये सर्वांसाठी स्वच्छता कशी राखली जाते आणि कचऱ्याचे प्रकार काय राहते, नदीमध्ये प्रदूषण कसं होतं हे तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्ही स- शांतचित्तात सर्व नाटक पाहून घ्या. धन्यवाद.
एक बार एक बार आजा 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 आजा, एक बार आजा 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 आजा.
मिठाई मिठाई, गरम गरम मिठाई, मिठाई वाले, एक चला गरम गरम मिठाई वाले, एक बार खाओगे बार बार आओगे, मिठाई वाले, मिठाई वाले, एक बार खाओगे बार बार आओगे, मिठाई वाले.
ओ मिठाईवाले बाबा, कसं काय दिली मिठाई?
अहो, फार स्वस्त आहे हो, फक्त पाच रुपयाला आहे.
असं आहे का?
हो.
पण त्याच्यावर माशा किती बसलाय?
अहो, त्यांना ती मिठाई आवडली त्यामुळे ते मासे बसले आहे.
असं आहे की दहा मला पण.
थांबा देतो. याही पण.
बाळा ऋषिकेश, ऋषि- ऋषिकेश बाळा, कुठे आहेस तू? मी तुझ्यासाठी मिठाई आणलोय. बाळा ऋषिकेश, मी तुझ्यासाठी मिठाई आणलोय बाळा.
दाखवा. माझ्या काकाने मिठाई आणली, माझ्या काकाने मिठाई आणली. काका.
काय झालं बाळा, काय झालं? डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब,
पोट दुखतंय खूप.
डॉक्टर साहेब, बघा माझ्या मुलाला काय झालं.
काय झालं याला?
काय माहित, मी मिठाई खायला मिठाई.
काय खायला दिलं होतं? कुठून?
त्या बाबा जवळून घेतला होता बाहेर.
अहो, तुम्हाला कितीदा सांगले बाहेरची मिठाई घ्यायची नाही म्हणून.
मग आता?
याला फूड पॉयझन झालाय, दवाखान्यात घेऊन जावं लागेल.
चला मग.
तर बघितलं मंडळी, उघड्यावरची मिठाई व इतर गोष्टी खाल्ल्याने काय परिणाम होऊ शकतात. त्या मिठाईवर माशा बसल्या आणि त्याच्यावर बॅक्टेरिया झाला तर त्या मुलांनी खाल्ल्यावर त्याला फूड पॉयझन असा आजार झाला. म्हणून उघड्यावरची मिठाईच नव्हे तर कोणचीच गोष्ट खाऊ नका. चला तर मग बघूया.
ला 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 ला.
ललली ला ला ला, ललली ला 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 ला, ललली ला ला, ललली ला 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 ला, ललली.
शांताताई, ओ शांताताई, आहेत का घरी?
हो आहे ना.
चला, माझे धुणं पडले, धुवायला जाऊ आपण.
हो, माझे पण रात्रीचे भांडे आहे, चल.
चला. काय सांगू बाई तुला, खूप काम होतं, पोरांनी कंटाळून टाकलं म्हणून माझं काम झालं नाही. चला लवकर जाऊ.
हो ताई, मला पण यायचे आहे. चल.
बरं बरं, चल सोबत. Washing powder Nirma, washing powder Nirma, दूध से सफेदी निरमा से रंगीले कपड़े भी खिल खिल जाए, सबका पसंद निरमा निरमा.
काय बाळा, काय करतोयस तू? शाळेत नाही गेला का आज?
सुट्टी आहे म्हणून मला.
असं आहे का? शांताबाई, काय चालू आहे?
हो, बरं चालू आहे.
एवढे भांडे कुठून आले आज?
घरी कार्यक्रम होता, पाहुणे आले होते.
असं आहे का? काय बोकड्या बिकड्या होता का?
बोकडाचा कार्यक्रम होता.
चला मग येतो, मग शेतात जायचंय.
हो बरोबर या.
हो हो.
अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना गाना ना आए फिर भी गाना चाहिए, अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, माझ्या बैलाला काय झालं बघा बघा.
काय झालं याला?
काय माहित, पाणी पाजून आणलं.
कुठे गेले होते पाणी पाजायला?
बाहेरच्या नदीत.
अहो तुम्हाला कितीदा सांगला घरचं पाणी पाजायचं म्हणून तुम्ही.
त्याला बघा तर काय झालं.
अहो ते दूषित पाण्याचं त्याच्यावरती रिॲक्शन झाला, तो बैल मेला.
ओ डॉक्टर साहेब, मी आताच कर्ज काढून आणलं होतो, कस काय मेला माझा बैल?
तुम्हाला कितीदा सांगितलं घरचं पाणी पाजायचं म्हणून.
ओ डॉक्टर साहेब, आता काय करू?
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, हे बघा काय झालं माझ्या स्किनवर.
हो तुम्हाला त्वचेचा आजार झाला.
आता काय उपाय याच्यावर?
हो दवाखान्यात जावं लागेल तुम्हाला.
दवाखान्यात जावं लागेल.
ओ बापो, पडला असतो ना, तुम्हाला अक्कल नाही का? कुठे पण कसं टाकता का तुम्ही?
मी काय करू, तुमच्या घरात येऊन टाकू का?
डॉक्टर असून पण डोका फुटला असतं ना माझं.
बघितलं मंडळी, आता या महिलांना कोण सांगणार की नदीवर भांडे वगैरे धुवू नका, तर ते भांडे धुतल्याने त्या नदीमध्ये कचरा वगैरे कचरा झाला आणि ते पाणी दूषित झालं, तर ते बैलांनी ते पाणी पिलं तर तो मरण पावला. आता माणसांच्या चुकीपायरी त्या जनावराचा जीव गेला. म्हणून अ, नदीमध्ये पाणी कचरा वगैरे करू नका आणि ते पाणी दूषित करू नका, जेणेकरून जनावरांना ते पाणी पिता येईल. तर चला मग पाहूया पुढे.
शांताताई, ओ शांताताई. हो सांगा ना गंगूबाई. मला काही वास येतोय का? हो खूपच वास येतोय. कशाचा आहे काय माहिती, कशाचा वास येतोय? वास येतोय हो ना.
ओ योगेश दादा, तुम्हाला वास येऊ राहिला का?
लई घाण वास येतोय. कशाचा वास आहे दादा हे?
चला आपण डॉक्टर कडे बघू कशाचा वास येऊ राहिला.
चला चला. डॉक्टर साहेब, ओ डॉक्टर साहेब, आहे का घरात?
हो आहे ना.
ओ ये वास लई खराब येतोय, कशाचा वास आहे? चला मग आपण सरपंच जवळ जाऊ. सरपंच साहेब, ओ सरपंच साहेब, घरात आहे का?
रे आलो.
सरपंच साहेब, या बाहेर लई वास खराब येतोय, कशाचा वास आहे काय बघा ना.
अहो ती गाव भाजी फॅक्टरीचा लय वास येतोय, सर्व ते धुवा गावात येतोय, दूषित लय वास येतोय, याच्यावरती काय सोल्युशन काढा ना.
चला आपण साहेबांकडे जाऊ.
चला.
काय सरपंच, आज कस काय आठवण पडली माझी?
अहो ते गावातले घाण वास येत आहे.
अहो त्याच्या फॅक्टरीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वस्तू तयार होता, मग घाण वास तर येणारच आहे ना.
तुम्ही काहीतरी करा ना.
काय तरी उपाय करतो मी त्याच्यावर. डॉक्टर साहेब तुम्ही जा तुमचा दवाखाना सांभाळा. अहो याच्यावर एकच उपाय तुम्हाला पण माहिती आहे ते. थांबा दोन मिनिटात झालो. घ्या पूर्ण आहे का बघून घ्या.
हा पूर्ण आहे.
यापुढे गावकऱ्यांची तक्रार माझ्याकडे येऊ देऊ नका.
वर शौच करणे व नदीमध्ये कचरा टाकून ते पाणी दूषित करणे हे सर्व करणं तर करणं तर माणसं बंद बंद करतील हो, पण आता या मोठ्या मोठ्या कंपनीचं पोल्युशन होतं, यांच्यावर आळा कोण घालणार?
एकच दक्षता, एकच दक्षता, एकच दक्षता.